कायम दुष्काळी समजला जाणारा माण तालुक्यात आज ऐन उन्हाळ्यातही पाणी दिसून येते ही किमया आहे राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची. गोरे ज्या भागाचे नेतृत्व करतात तो माण तालुक्यात पाणीच येऊ शकत नाही म्हणणाऱ्या प्रस्थापित नेत्यांना मास लीडर काय असतो, जनतेचा लोकप्रतिनिधी काय असतो याचा प्रत्यय दिला आहे. मंत्री गोरे यांच्या प्रयत्नातून आज मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून माणसह खटाव या दुष्काळी समजल्या जाणाऱ्या तालुक्यात उरमोडी, जिहे कठापूर, टेंभू योजनेच्या माध्यमातून तालुक्यात आज पाणी आल्याची वस्तुस्थिती विरोधकही नाकारू शकत नाहीत. माणच्या दक्षिण भागात पाणी आले आहे, तर उत्तर भागातील पाण्याचे काम अंतिम टप्प्यात आहे. सध्या उन्हाळा सुरू आहे. पूर्वी उन्हाळा सुरू झाला की जनतेच्या अंगावर काटा येत असे, कारण पिण्याच्या पाण्याची चिंता फार असायची. पण आता ही चिंताही नामदार गोरे यांनी बहुतांशी मिटवली आहे. कारण सध्या जिहे कठापूर योजनेचे आवर्तन सुरू आहे. या योजनेचे पाणी आंधळी धरणात सोडून ते पुढे माणगंगा नदीत सोडले आहे. हे पाणी आज तालुक्यातील शेवटच्या भागातील म्हसवडला पोहोचले आहे. सध्या या पाण्याने म्हसवडला पर्यायी पिण्याच्या पाण्याची योजना असलेले शेंबडी वस्तीच्या बंधाऱ्यात पोहोचलेले असून या बंधाऱ्यातील पाण्यामुळे म्हसवड व बाराखेडी बारा वाड्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न ऐन उन्हाळ्यात मिटल्यामुळे जनतेतून समाधान व्यक्त होत आहे.
नमस्कार, मी राहुल उत्तम लिंगे, राहणार महादेव माळा, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. आज आपल्या माण नदीत ऐन उन्हाळ्यात जे पाणी वाहतंय त्याचं सर्व श्रेय आपले माणचे आमदार व महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ व आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून ऐन उन्हाळ्यात आपल्या उरमोडीचे, कृष्णा नदीचे जे कठापूरचे आवर्तन चालू झाल्यामुळे ऐन उन्हाळ्यात महत्त्वाचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे व शेतीलाही मुबलक पाणी उपलब्ध झाले आहे. त्यामुळे मी माणचे आमदार जयकुमार गोरे भाऊ व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे आभार व्यक्त करतो.
आज म्हसवडच्या माणगंगा नदीला पाणी वाहते आहे. उन्हाळ्याच्या वेळेला प्रत्येक वेळेला पिढ्यानपिढी दुष्काळ असलेलं हे गाव, पूर्ण माण तालुका, या ठिकाणी पाणी आज नदीला वाहते हे बघून खूप आनंद झाला. कारण महत्वाचा प्रश्न काय होता? पिण्याच्या पाण्याचा. पिण्याचं पाणी जर आता हे पाणी आलं नसतं नदीला तर महत्वाचं पिण्याचं पाणी भेटलं नसतं माणसांना आणि गाव सोडायची वेळ माणसांवर येत होती. गावामध्ये म्हसवडमध्ये 15 दिवसाला पाणी यायची सुरुवात झाली आणि आता महत्वाचं काय झालंय, आता 3 दिवसावर पाणी यायला सुरुवात झालेली आणि पाणी शेतीला पण भरपूर मुबलक झाला आता.
बंधारा फुल भरून वाहतोय, ही बघून खूप आम्हाला सगळ्यांना आनंद झाला आणि शेतकऱ्यांनाच खूप आनंद झालेला आहे. आणि दुसरं, जयकुमार गोरे भाऊच्या रूपानं आम्हाला भागीरथी ऋषीच भेटलेले आहेत. या ठिकाणी जयकुमार गोरे भाऊंचे आभार मानावं तेवढं कमी आहेत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांचे बी खूप आभार आभार धन्यवाद.
म्हसवडमध्ये पाण्याची खूप टंचाई असल्यामुळे माणगंगेला आता पाणी सोडल्यामुळे बायकांची कपडे धुण्याची, परत ना शेतीची समस्या सुटली आहे. आणि आम्हाला रात्री 11-11 वाजेपर्यंत आम्हाला प्यायला पाणी भरायला जायला लागत होतं मोटरवर. मोटरा पण खूप वेळ चालत नव्हत्या, त्या फक्त तासभर, अर्धा तास असं 15-20 मिनिटात चालत होत्या. त्यामुळं माणगंगेला पाणी आल्यामुळे आम्ही जयकुमार गोरे भाऊंची आभार मानतो. त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
माणगंगेला पाणी आलं ही उन्हाळ्यात पहिल्यांदाच आलंय. माणगंगेला पाणी आजपर्यंत कधीच उन्हाळ्यात आलं नाही. पाणी आल्यामुळे सर्व लोकांची सोयी झाल्या. शेतीला पाणी भरपूर प्रमाणात मिळतंय. आता सगळ्यांना पाणी भरपूर मिळतंय. पिण्याचं पाण्याचा प्रश्न सुटलाय. गोरे भाऊंनी भरपूर प्रमाणात पाणी सोडलं आहे. त्यांचे धन्यवाद.